सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रेवा ही रमाकडे येते आणि ती बोलते की आता जर आपल्या दोघींना अथर्वला घराबाहेर काढायचं असेल ना तर आपल्या दोघींना एक व्हावं लागेल. तर ते ऐकून इकडे लगेच रमाला धक्का बसतो. तर इकडे वरती अथर्व हा तिन्ही भावांना एकत्र बसवतो आणि बोलतो की आता तुम्ही एकत्र आलाय तर आपण एक पॅक पिऊयात. तर लगेच अक्षय सांगतो की नको अरे आज नको, कारण आज एमर्जन्सी आली ना रात्री तर आपल्याला पळावं लागेल. तर लगेच इकडे अथर्व सांगतो की अरे मी असल्यावर तुम्ही का टेन्शन घेता, मी आहे ना. तर लगेच इकडे अथर्व सांगतो की तुम्ही एवढे कम्फर्टेबल बसा ना थोडं, एवढे अनकम्फर्टेबल का झाला? तर लगेच अक्षय सांगतो की काही नाही रे, सहज ते शशिकांत मुकादमला बघून होतं आहे. तर लगेच इकडे अथर्व सांगतो की मग तुम्हाला रिलॅक्स होण्यासाठीच ना आता मी एक पॅक आणतो. ते बोलून तो तिथून निघून जातो. तर इकडे खाली रेवा बोलत असते की काहीतरी बोल ना रमा. तर लगेच रमा सांगते की आता मला ताक पण फुकूनच प्यावं लागल. तर लगेच इकडे रेवा बोलते की म्हणजे तुला माझ्यावर विश्वास नाही आहे का? तर रमा सांगते की नाही आहे बिलकुल. तर रमा सांगते की म्हणजे तुला मी सांगते ना, तू रेवा एवढे कांड केलेले आहे ना की आता मला विश्वास बसणं हे अवघडच आहे, कारण ना तुझ्यावर कसा विश्वास ठेवू ते मला समजत नाही आणि मला घाई आहे की मला अथर्वला बाहेर काढायची आहे, त्याच्यासोबत मला तुझी पण घाई आहे की मी पण तुला कधी बाहेर काढल. तर ते ऐकून इकडे रेवाला धक्का बसतो. तर इकडे लगेच रमा बोलते की म्हणूनच मी तुझ्यासोबत ना तुला हात द्यायला तयार नाही आहे. तर ते ऐकूनही रेवा ही धक्का बसत असतो. तर इकडे वरती आनंद हा सांगत असतो की तू काही म्हण पण अक्षय पण अथर्व तो कसा पण असला ना तरी पण मला त्याची एकच गोष्ट आवडते की तो ना तो खरंच बोलला आहे, कारण अशा परिस्थितीमध्ये ना आपल्याला तिघांना पण एकत्र राहायला हवं, कारण हे मागचे सगळे सुखदुःख विसरून ना भांडणं बिंडणं विसरून आपल्याला ना एकत्र यायला हवं आहे. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की अरे दादा मी तयार आहे, त्या शशिकांत मुकादमला आधी आत्ता जर तो नीट झाला ना तर त्याच्यासोबत ना चांगलं वागायला मी तयार आहे, पण भांडणं ना यांनी सुरू केलेत आधी. तर लगेच अभिषेक बोलतो की म्हणून अक्षय तुला बदलाव पण लागणारच आहे, कारण ना आता हे सगळं झालं ना तरी तुला काहीच वाटत नाही आहे, तरी तू फक्त शांतच बसलाय, काहीतरी बोल. आणि आता फक्त मी आनंद दादा तुला एवढंच सांगतो की ज्या माणसाने काही असं केलं आहे ना त्याला जर मी शोधून काढलं आणि तो मला भेटला ना तर मी त्याच्यासोबत काय करेन ना ते मला पण माहिती नाही आहे. तर लगेच अक्षय सांगतो की मग कर ना काहीतरी. तर लगेच अभि सांगतो की अरे तू हे करायला पाहिजे होतं, पण सगळं मी हे सांगतोय. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की मला माहिती आहे की तो एक माणूसच आहे, त्याला कसा त्रास होतो ते मला पण माहिती आहे, पण ना तो शशिकांत मुकादम आहे ना म्हणून मला आहे ना फक्त एवढं अस्वस्थ झालं आहे की त्या आईसाठी मी गप्प बसलेलो आहे, म्हणून मी नवी सुरुवात करायला तयार आहे. तर लगेच अभिषेक बोलतो की मग अशा सिच्युएशनमध्ये जर तुझा एकदाच इगो बाहेर काढून तू जर त्यांच्याशी बोलला असता तर काही बिघडलं असतं का? तर तेवढा तिथे अथर्व येतो आणि तो बोलतो की चला आता तिघं भाऊ एकत्र आलेत म्हणून त्याच्यासाठी आपण पेक मारूया. तर तो ग्लास भरतो आणि चेअर्स करतात. तर इकडे तिघही भाऊ सगळे हे दारू पेत असतात. तर इकडे अथर्व हा दारू पेत नसतो. तर इकडे लगेच रमा ही आतमध्ये तिच्या बेडमध्ये विचार करत असते की कशी रेवा ही बोलत असते की आपल्याला जर अथर्वला बाहेर काढायचं असेल तर आपल्या दोघींना एकत्र यायला हवं. तर तेवढ्या तिथे अक्षय येतो. तर अक्षयला बघून लगेच इकडे रमा बोलते की तुम्ही काय केलंय? तर लगेच इकडे अक्षय सांगतो की मला माहिती आहे की तुम्हाला हजार वेळा सांगितले की दारू प्यायची नाही, तरी मी आज प्यायलो आहे. मला समजतच नाही आहे, कारण अभि आनंददादा आम्ही सगळ्यांनी थोडी थोडी घेतली आहे, पण मला खरंच समजत नाही आहे काही. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की आता ह्या सिच्युएशनमध्ये मला कसं वागायचं आहे ते मला खरंच कळतच नाही आहे, काय करू मी आता. इकडे आई आजी ही रडत असते. तर जान्हवी ही समजावत असते की तुम्ही एवढं नका रडू, शशिकांत बाबांना काहीच झालेलं नाही आहे. तर लगेच आई आजी सांगतात का अगं किती मारलंय त्याला, तू बरा होईल ना जान्हवी. तर लगेच जान्हवी बोलते की हो आई, ते नक्की बरे होतील. तर लगेच आई आजी सांगतात का जर त्यांनी फक्त ऐका केलं ना तरी पण मला ते सहन नाही होत आणि जर त्याला काही झालं ना तर मी ते कधीच खपवून घेणार नाही. तर लगेच जान्हवी ही आई आजीला समजावत असते. तर ही जान्हवी सांगते की जर तुम्ही कॉन्फिडंट असला आणि तुम्ही पहिल्यांदा आई खुश असली ना तरच इकडे मुलं हे ना खुश असतात. म्हणजेच जर तुम्ही कॉन्फिडंट असलात की शशिकांत बाबांना काहीच होणार नाही. तर इकडे लगेच अक्षय सांगतो की मी नाही हे सहन करणार, कारण ना त्या काय अवस्था झाली आहे त्या माणसाची. इकडे आई केवढी पॅनिक झाली आहे, जर तिला धक्का बसला तर माझ्या लाईफमध्ये सगळे मोटिव्ह निघून जातात, धाक देणारी एक व्यक्ती निघून जाईल माझ्या आयुष्यात, आणि जर बाबा गेले तर काय होईल, मला भांडायला कोण असणार. मी त्यांना लहानपणापासून सिद्ध करत आलो आहे की नाही आहे तुमच्यासारखा, मी तुमच्यासारखा डॉनगिरी नाही करत. आणि आता तो गेल्यानंतर कोणाला सांगू की माझ्या आईने माझ्यावर संस्कार केलेले आहेत. आणि आता ना तू स्वतः बघते ना काही स्वतःची हालत करून घेतलेली आहे त्या माणसाने, आता मीच काय करू, त्याला ते बघूनच इकडे आई खसरून गेलेली आहे. तर लगेच रमा सांगतो की तुमचा ना खूप मोठा गैरसमज होऊन राहिला, कारण ना एवढ्या आपल्या आजूबाजूला जे लोकं असतात ना त्यांचे आपल्या ना आयुष्यावर खूप परिणाम होतात. बरं जाऊ द्या, पण मला सगळं मान्य आहे की त्या शशिकांत मुकादमचं आणि तुमचं हे बिलकुल जमतच नाही म्हणून ते पण मान्य आहे मला. लगेच रमा सांगते की जर ते ठीक झाले तर ते पण तुमच्यासोबत प्रेमाने बोलते. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की तुला वाटतंय का हा माणूस प्रेमाने बोलन म्हणून. तर लगेच रमा सांगते की जर तुम्हाला सगळं नीट चाललं असेल तर आईला बरं वाटेल म्हणून. लगेच ते ऐकून इकडे अक्षय हा रडत असतो. तर लगेच रमा सांगते की आता आपल्याला हे सगळं करावं लागेल, कारण ना एक मुलगा म्हणून तुम्हाला ही सगळी जबाबदारी पार पडावं लागेल. ते ऐकून लगेच इकडे अक्षयला धक्का बसतो. तर रमा सांगते की जर तुम्ही मुलगा म्हणून त्यांच्या हातभार नाही केला तर ते तुम्हालाच नीट नाही राहणार. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की अगं किती वर्षाचा माझं त्याच्या डोक्यात राग आहे आणि माझ्या डोक्यात पण तर लगेच मग एवढ्या एका क्षणात मी कसा घालू शकतो तो राग. तर लगेच अक्षय सांगतो की जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा ते मला पार्टीमध्ये घेऊन गेलेले होते. त्यांना वाटलं की मी छोटा आहे म्हणून ते पार्टीमध्ये मला घेऊन गेलेले होते. तर त्या टायमिंगला ना जेव्हा मी तिथे खेळत खेळत त्यांच्या शेजारी आलो तेव्हा मी त्यांना बोललो होतो की बाबा मला आईस्क्रीम खायचं आहे. तर ते ते ऐकूनच ना ते एवढे पॅनिक झाले, एवढा धक्का बसला त्यांना की ती एक स्त्री त्यांच्यासोबत बोलत होती, पण त्यांना वाटलं की हे तरुण आहे म्हणून यांना काही वाटणार नाही, म्हणून ते मला असे एका बाजूला घेऊन गेले आणि ते मला सांगितलं तुम्हाला परत कधी ना लोकांसमोर तुम्हाला बाबा बोलणार नाही. आणि ना ते बोलले होते ना की मला दोन त्यांनी थोबाडीत लावून दिल्यात आणि ते बोलले की तुला आईस्क्रीम खायचं ना, तर त्यांनी 4-5 आईस्क्रीम ना माझ्या अशा तोंडात कोंबलं होतं. मग तेव्हाच ना ते एवढं आईस्क्रीम गार होतं की माझी ओठ जीभ सगळी ना अशी थंड पडली होती, म्हणून मला काही बोलता येत नव्हतं. तर ते ऐकूनच इकडे रमाला धक्का बसतो. तर अक्षय सांगतो की म्हणून ना त्या दिवस ना मी शेवट माझ्या बाबांना ना बाबा बोललो होतो. त्या दिवसापासून ना तो मग शशिकांत मुकादमच होता माझ्यासाठी. तर मग लगेच इकडे रमा बोलते की मग तुम्हाला परत आता ते बाबा म्हणून हवेत का? त्यांना तुम्हाला असं अशा अवस्थेत बघून तुम्हाला भीती वाटतीये ना? जर ते अचानक ही दुनिया सोडून गेले तर तुम्ही प्लीज ना त्यांना आता असं नका वागू. तर इकडे अक्षय हा शशिकांतकडे येतो. तर लगेच इकडे तो बघत असतो. तर तेवढा तिथे सीमा येते आणि ती बोलते की तू झोपला नाही का अजून, जा झोप तू. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की नाही तू जा, मी इथे राहतो, थांबतो मी इथे. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की तू जा, तू झोप, तू का नाही झोपली मग? तर लगेच सीमा सांगते की यांच्यापाशी हवं ना कोणीतरी रात्रभर म्हणून नाही झोपली, तू जा. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की अगं मी सांगितलं ना मी थांबतो इथे, तू जा आणि झोप. जाता जाताच इकडे मग अक्षय सांगतो की मी माझ्या बाबांसोबत थांबल. तर ते ऐकूनच इकडे सीमाला धक्का बसतो. तेवढ्यात शशिकांतचे डोळे उघडते आणि तो बोलतो की माझा बछड्या. तर लगेच शशिकांत बोलतो की सीमा तू ऐकलं ना, माझा बछडा मला बाबा म्हणला, मला बाबा म्हणून किती आनंद होतोय मला. तर लगेच शशिकांत म्हणतो की तू परत बाबा बोल बछड्या मला. लगेच अक्षय सांगतो की आई त्यांना नीट झोपायला लावू नाही तर त्यांना उगाच त्रास होईल. तर लगेच शशिकांत सांगतो की मला त्रास झाला तरी सांगल, पण तू आता मला बाबा बोल. तर लगेच सीमा त्याला बाबा बोलायला सांगते. लगेच अक्षय सांगतो की त्यांना जर काही लागलं ना तर मी बाहेर आहे, त्यांना आरुळी द्यायला सांग, मी जातो. तर ते तिथूनच निघून जातो अक्षय. तर इकडे शशिकांत हा सांगत असतो की बछडा मला बाबा म्हण. तर लगेच इकडे सीमा सांगते की तुम्ही प्लीज शांत व्हा ना. तर लगेच शशिकांत सांगतो की नाही सीमा, मी शांत नाही होणार, कारण आज आयुष्यातला ना खूप मोठा आनंद झालाय मला, माझा बछडा मला बाबा बोललाय. तर लगेच इकडे सीमा सांगते की तुम्ही प्लीज झोपून घ्या, तुम्हाला त्रास होईल. तर शशिकांत सांगतो की नाही, आज आनंदाचा दिवस आहे, मला तू एक पेक आण आणि मला बछड्याला बघायचं आहे, ही डोळ्यावरची पण पट्टी काढूशी वाटते मला. तर इकडे लगेच सीमा ही त्याला झोपी लावते. तर लगेच इकडे दुसऱ्या भागामध्ये शशिकांत हा नीट होतो तर त्याला आरसा देतात त्याचा डोळा बघायला. तर इकडे तो आरसा बघूनच इकडे त्याचा डोळा बघूनच इकडे जोरात तो आरसा फेकून शशिकांत हा रडत नाही म्हणत असतो. तर इकडे सगळ्यांनाच वाईट वाटत असतं. तर इकडे अक्षय हा रमाला सांगतो की तू ना भाजीपाल्याने औषधं घेऊन ना लवकर घरी जा आणि लगेच ताबडतोब जा. तर ती भाज्या घेत असताना ती बोलते की मी माझा इथे फोन ठेवला होता तो कुठे? तर तिला इकडे फोन सापडत नसतो. तर मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.